नमस्कार कल्याण डोंगोली शहरामध्ये परिमंडळ तीनच्या अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशांमुळे आपण बांगल्याचे अगेशच्या की नागरिक त्याच्या हातीने राहत आहेत त्याविषयी जाती मोहीम सुरू आहे काल दिवसभरामध्ये एकूण आपण सहा बांगले नागरिकांच्या कृतुग्न दाखल करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये माता पोलीस स्टेशनला एक एका विरुद्ध खडकपाडा पोलीस एका बाजारपेठ पोलिस स्टेशनमध्ये एक आणि खेळगड्याच्या तीन बांगले होती असे एकूण आपल्याला सहा चांगल्याचे नागरिक आपल्या मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलिटीस आपण गुन्हे दाखल केले आहेत गुन्हे दाखल करताना पापत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन व चार विदेशी नागरिक कायदे एकोणीसशेचाळीसचे कलम तेरा व चौदा अशाप्रमाणे आपण सदर सदर इस्मांच्या वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि पूर्ण कोटकल्याण गोमुल्ली या परिमंडळ तीनच्या क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगलादेशी राहत राहतात त्यांच्याविरुद्ध आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये दाखल केलेला आहे आणि ही जी कारवाई आहे परिमंडळची ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा संशयावरून किंवा काही घटने त्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी जेव्हा आमच्या टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहेत त्यांचे काही त्यांच्याकडे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल आधार कार्ड असेल तर इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मुलीं या परिमंडळमध्ये सुरू राहणार आहे धन्यवाद